पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिकेस राज्य शासनाकडून वर्षाकाठी कोट्यावधी रुपयांचा निधी प्राप्त होतो. तीर्थक्षेत्र म्हणून शासन भरभरून निधी देते. येथे येणाऱ्या भाविकांना कुठलीही असुविधा होऊ नये याच हेतू त्यामागे असतो. पंढरपूर नगरपालिकेस मिळणारे यात्रा अनुदान शासनाने दहा कोटी रुपये केले आहे. तर मागील वर्षी विशेष बाब म्हणून शासनाने शहरातील रस्त्यांसाठी दहा कोटी रुपयांचा निधी दिला होता. यातून शहरातील काही रस्त्याची कामेही करण्यात आली. मात्र मागील अनेक वर्षांपासून पंढरपूर नगरपालिका प्रशासन ऐन आषाढी यात्रेपूर्वी चार आठ दिवस शहरात भाविकांची वर्दळ वाढू लागल्यानंतर विविध रस्त्यावर खडीकरण, डांबरीकरण करून घेत असल्याने शहरात प्रत्येक वेळी याची चर्चा होत आली होती, टीका होत आली होती. आषाढी यात्रा काळ तर पावसाळ्याचा कालावधी, परंतु तरीही अशा प्रकारे ऐनवेळी कामे कशी काय हाती घेतली जातात अशीच टीका होत आली होती. वारीच्या नावाखाली घाई गडबडीत कामे उरकून निकृष्ट कामांना पालिका प्रशासन पाठीशी घालते असेही आरोप होताना दिसून येत होते. आमदार समाधान आवताडे याच गंभीर बाबीकडे विधानसभेत लक्ष वेधले असून पंढरपुरातील रस्त्यांची कामे नगरपालिकेने मे महिन्यातच पूर्ण करणे गरजेचे असल्याचे त्यांनी निदर्शनास आणून दिले. पंढरपुरात दरवर्षी आषाढी यात्रा काळात शहरातील नागरिकांकडून व्यक्त होणाऱ्या प्रश्नास आमदार आवताडे यांनी वाचा फोडल्याने समाधान व्यक्त होत आहे.
दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पीय अनुदानाच्या मागण्यावरती मी नगर विभा- विकास विभाग या यासाठी मी चर्चा करण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, तीर्थक्षेत्र पंढरपूर येथे आषाढी व कार्तिक यात्रा काळात भाविकांची मोठी गर्दी लक्षात घेत असताना शासनाकडून पाणी पुरवठा व रस्त्याची कामे करण्यासाठी निधी दिला जातो. तर अध्यक्ष महोदय, हा निधी ऐन आषाढी आणि कार्तिकीच्या या, या यात्रा कालावधीच्या महिनाभर आधी दिला जातो. त्याचीच परिणिती म्हणून ऐन यात्रा काळात शहरांची शहरात भाविकांची वर्दळ वाढलेली असताना शहरात अनेक ठिकाणी रस्ते खडीकरण व डांबरीकरण केले जात असल्याचे चित्र दिसून येते.
हो, बोलवा, एक कोणाला तरी बोलवा ना बाबा. संजय केळकरला बोलवा.
त्यामुळे शासनाने हा निधी अगदी मे महिन्याच्या सुरुवातीसच देत शहराच्या रस्त्याची पावसाळ्यापूर्वी कामे पूर्ण केली जावेत यासाठी विशेष सूचना देण्यात याव्या.
वेळ आहे, वेळ आहे. पाच वाजता उत्तर सुरू होतील.